नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन गटविकास अधिकारी यांच्या हस्ते संपन्न. जावली तालुक्यातील मेढा लगत असलेली जवळवाडी ग्रामपंचायतीच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन गटविकास अधिकारी मनोज भोसले यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. गटविकास अधिकारी भोसले म्हणाले, जवळवाडी ग्रामपंचायतीने जलजीवन मिशन योजना, साकपूर गावातील अंतर्गत रस्ते, गटारे, सौर ऊर्जेवरील पथदिवे, गावची कमान, डिजिटल अंगणवाडी, अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, जवळवाडी सेल्फी पॉइंट आदी कामे पूर्ण केली असून आज शाळेचे आकर्षक रंगकाम करून गावच्या वैभवात भर टाकली आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पंचायत समितीच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. यावेळी गट शिक्षणाधिकारी संजय धुमाळ, विस्तार अधिकारी अमित पवेकर, सरपंच सुरेखा मर्ढेकर, उपसरपंच शंकर जवळ, सदस्य राजेंद्र जावळे, राजेंद्र निकम, शांताबाई जवळ, ग्रामसेवक वैभव निकम, सतीश मर्ढेकर, सुरेश जवळ, पांडुरंग मर्ढेकर, शंकर जवळ, साहेबराव धनावडे, दत्तात्रय जवळ, अनिता जाधव, संदीप सुतार यांची उपस्थिती होती. News Marathi Live प्रतिनिधी संजय वांगडे, जवळवाडी, तालुका जावली.